रिठद येथे गोधनाची चोरी. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील रिठद येथील मदन राघोजी राघोजी आरू यांच्या वाशिम रिसोड रस्त्यावर असलेल्या येवती फाटा दरम्यान गोठ्यातील गाय वासराची चोरी झाली असून याबाबत त्यांचा मुलगा सागर मदन आरू यांनी याबाबतचा रिपोर्ट वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशनला लेखी स्वरूपात दिला आहे. ही घटना दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस ला सकाळी सात शून्य शून्य वा उघडकीस आली. त्या जनावरांची किंमत अंदाजे वीस.
मदन राघोजी आरू रिठद येथील रहिवासी असून माझा गुरांचा गोठा वाशिम ते रिसोड रोडवर येवती फाटा येथे आहे आणि माझ्याकडे एकूण बारा जनावरं आहेत. त्यापैकी मी सकाळी फिरायला आलो असता मला दिनांक तीस एक दोन हजार चोवीसला पाहिलं असता माझ्या जनावरापैकी एक गाय आणि एक गोऱ्हा साधारणतः अडीच वर्षाचा हा दावा तोडून कोणीतरी अज्ञात इसमाने चोरून नेल्याचे मला आढळले. ते मला समजले असता मी माझ्या मुलाला कळवले आणि त्याने आपल्या वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशनला जाऊन रितसर तक्रार दिली. त्याबद्दल या पोलीस स्टेशनने योग्य चौकशी करून माझ्या गुरांचा तपास करावा ही विनंती. त्यापैकी चोरी गेलेल्या जनावरांची किंमत अंदाजे वीस ते पंचवीस हजार रुपये आहे.